हो आहे ना.
तुम्ही थांबा तिथे.
येईल.
ऐका ना, मी यंत्रण करतो फॅमिली ठीक आहे, ठीक आहे.
विजयी भव.
चालू करा गणेश, चालू ठेव गणेश, चालू ठेव.
की आपण कर्तव्य बजावा, कृपया मतदान.
तुम्ही मतदानाचा हक्क बजावला आणि शिवाय रांगेमध्ये उभं राहिला.
नाही, खरं तर रांगेमध्ये आपण सातत्याने पाहिलं असेल की हे जे so called V I P culture आहे, हे व्ही आय पी कल्चर मी लोकप्रतिनिधी असतानाही कधी घेतलेलं नाही आहे आणि त्यामुळे रांगेत उभं राहणं मला वाटतं यामध्ये वेगळं काहीच केलेलं नाही, रांगेत उभं राहूनच करणार.
आढळरावांनी सुद्धा आज रांगेत राहून, म्हणजे दोघांनी सुद्धा रांगेत लावून राहून तुम्ही हे घेतलं, मतदानाचा हक्क बजावला.
चांगली गोष्ट आहे ना की माझ्याकडून जर इतक्या ज्येष्ठ वयस्कर लोक काही चांगल्या गोष्टी हे फॉलो होत असतील तर मला आनंदच आहे त्या गोष्टीचा.
मतदानाचा टक्का दिवसेंदिवस घटतोय, या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मायबाप मतदारांना हीच विनंती आहे की हा लोकशाहीचा सर्वात मोठा सोहळा, ही लोकशाही सक्षम बनवण्यासाठी प्रत्येक मायबाप मतदारानं मतदान करणं गरजेचं आहे आणि त्यांनी कृपया मतदान करावं ही माझी विनंती आहे.
काही ठिकाणी तुमच्या पोलिंग एजंटला बसू दिलं जात नाही, अशा काही तक्रारी कानावर येत आहेत.
हा, जुन्नरमध्ये हा सगळा प्रकार उघडकीस आला.
या तक्रारी केल्यानंतर अजूनही त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. अशा पद्धतीनं जर पोलिंग एजंटला आतमध्ये बसू दिलं जात नसेल तर मी आता स्वतः त्या ठिकाणी जाऊन काय हा नेमका प्रकार घडला आहे तो मी स्वतः पाहणार आहे. काही ठिकाणी एक दोन ठिकाणी व्ही व्ही पॅट मशीन सुरू नसल्याचंही निदर्शनास आलेलं आहे. मला वाटतं या अशा पद्धतीनं रडीचे डाव जे खेळले जात आहेत हे रडीचे डाव खेळणं आता तरी बंद व्हावं आणि आमच्या पोलिंग एजंटला आणि यांना नियमाप्रमाणे एक निकोप वातावरणामध्ये निवडणूक पार पाडावी.
खरं तर हा सगळा जुन्नरमध्ये हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे.
पुण्यामध्ये पैसे वाटप झाले त्याबद्दल.
मतदान केंद्र बंद असल्यामुळे रांगा देखील लागलेल्या दिसून येत आहेत.
नाही, खरंच ही निवडणूक आयोगानं सुद्धा याची आणि निर्णय अधिकाऱ्यांनी याची तातडीनं दखल घेऊन या संदर्भामध्ये मतदान होण्याच्या दृष्टीनं, सुरळीत मतदान पार पाडण्याच्या दृष्टीनं त्यांनी प्रत्येकाने तातडीनं याविषयी लक्ष घालणं गरजेचं आहे.
तुम्ही ईमेलवरून ही सगळी तक्रार आहे आता दाखल केलेली आहे, काही उत्तर आलंय का?
नाही, अजून मला तरी याचं अजून उत्तर मिळालेलं नाही आहे. आता मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्याची शहानिशा करतोय.
ठीक आहे.
आज आपण सर कुठं?
हाती घेतलेली आहे, त्यामुळे मायबाप जनता हे ठरवेल आणि विजयाचा नक्की विश्वास आहे.
जनता दादांना.